सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रत्नपारख्यांच्या घरी गणपती बसवण्याची तयारी चालू असतानाच आता बोट करत सिंधू ही ऋतुराजला म्हणते की अरे अंकल, तू काही काळजी करू नकोस. गणपती बाप्पाचं जे काही आहे ना ते सगळे आपण बघू. आपल्या गल्लीतल्या गणपतीचं डेकोरेशनसुद्धा आपणच करायचो. असे हलते देखावे बिखावे सुद्धा आपण केलेले आहेत बरं का अंकल, तू काही काळजी करू नकोस आणि टेन्शनही घेऊ नकोस. आपल्याकडे ना एक से बडकर एक आयडिया आहेत अंकल, असे आता सिंधू ऋतुराजला सांगते. तेव्हा ऋतुराज हा डोक्याला हात लावतो. बोट करत आता सिंधू म्हणते की बोल ना अंकल, तुला कुठली आयडिया देऊ रे मी? तर ते ऐकून राजश्री म्हणते की त्याची काहीच गरज नाही. या वर्षीची गणपतीची सजावटसुद्धा नेहमीसारखीच अगदी साधीसुधी होईल. तेव्हा आता सिंधू ही राजश्रीकडे बघते. तेव्हा आता काकू म्हणते की राजश्रीचं एकदम बरोबर आहे आणि सजावटीचं काम ऋतुराज, रिषभ आणि राघव बघेन. काकू म्हणते की बाहेरच्या माणसांनी ना त्यामध्ये लक्ष घालण्याची अजिबात गरजच नाहीये. तेव्हा आता लगेचच सिंधू ही दरवाजाकडे बाहेर बघू लागते. ते ऐकून आता रत्नाकर म्हणतो की वहिनी, इथे परख कोणीही नाहीये आणि बाप्पाची संधी तर प्रत्येकाला मिळायलाच हवी. रत्नाकर म्हणतो की बरं, मी काहीतरी कामासाठी बाहेर गावी चाललोय. तेव्हा आता राजश्री, तुझ्यामुळे कुणीही दुखवता कामा नये याची तू काळजी घे. असे म्हणत आता रत्नाकर तेथून निघून जातो. तेव्हा सिंधू ही राघवला म्हणते की हजबंड, अरे आपल्याला सुद्धा बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे आणि आपल्याला सुद्धा बाप्पाची सजावट करायची, तू समजून घेणार आहे. ते ऐकून आता मधू म्हणते की काकूंनी आता काय सांगितलं ते तू ऐकलं नाहीस का? तेव्हा आता सिंधू म्हणते की फादर्सने सुद्धा आता जे काही सांगितलं ते तू ऐकलं नाहीस का? सिंधू म्हणते की हे बघा, तुम्ही आपल्याशी कसंही वागा आणि काहीही बोला, पण आपण तुम्हाला सांगतो की बाप्पा आपला वीक पॉईंट आहे. बाप्पाची सेवा केल्याशिवाय आपल्याला जमतच नाही आणि बाप्पाचा सेवा करायचा चान्स आपल्याला मिळायलाच पाहिजे. तेव्हा आता राघव हा मधूला गप्प करतो. राघव म्हणतो की तुम्ही दोघी भांडूही नका, घरातल्या प्रत्येकाला बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळणार आहे. तेव्हा मधूचा मोठा जळफळाट होतो. इकडे आता सावी तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना सिंधू ही आता सावीच्या बेडरूममध्ये येते. प्रेमाने सावीकडे बघत सिंधू आता सावीच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते. सिंधू म्हणते की सावी, तू कधी बरी होशील ग, मला तुझी खूप काळजी वाटते. आणि तेवढ्यात दरवाजात राजश्री तिथे येते. सिंधू आता सावी शेजारी असल्याचे बघताच आता राजश्री सिंधूला म्हणते की काय चाललंय? तेव्हा आता सिंधू ही राजश्रीकडे बघते. राजश्री आता सिंधूला तिथून उठण्यासाठी सांगते आणि म्हणते की मी तुला काय सांगितलं होतं, माझ्या नातीच्या जवळपासही तू फिरकायचं नाहीस म्हणून, आणि तेव्हा तू इथे काय करतेस? सावीकडे बघत राजश्री म्हणते की सावी ना माझ्या राघव आणि सिंधूची मुलगी आहे, तिच्याशी तू हक्क दाखवण्याचा प्रयत्नही करू नकोस, नाही तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेवायचं, असे बोट करत आता राजश्री सिंधूला बोलते. तेव्हा आता चल निघ इथून असे राजश्री सिंधूला बोलता सिंधू राजश्रीकडे बघते आणि विचार करते की आई, तुम्ही ज्या कृष्णाचा राग करताना तीच कृष्णा ही सिंधू आहे आणि सावीची आई आहे.
कृष्णा विचार करते की तुम्ही असताना मला सावीची काळजी नाही, पण आत्ता मला माझ्या सावीजवळ झोपायचं आहे. तेव्हा आता राजश्री म्हणते की मी तुला काय सांगितलं, तुला ऐकू आलं नाही का, निघ इथून. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण काय म्हणतोय तुला, तर लगेचच राजश्री म्हणते की मला एक शब्दसुद्धा ऐकायचा नाहीये तुझा. आणि आता नाविलाजाने सिंधू तेथून निघून जाते. सावीकडे बघत बघत सिंधूला खूप वाईट वाटत असते. दुसऱ्या दिवशी इकडे गणपती बसवण्यासाठी रत्नपारखे यांच्या घरी जय्यत तयारी सुरू झालेली असते. मधू, काकू, राजश्री, ऋतुजा, रिषभ सगळेजण आता गणपतीची सजावट करत असतात, फुलांनी हार बनवत असतात. सगळेजण डेकोरेशन आता करण्यात एकदम मग्न असतात. तर तेवढ्यात सिंधू ही सगळ्यांसाठी ज्यूसचे ग्लास घेऊन येते. तर आता ऋतुजा म्हणते की राणी, अगं डेकोरेशनचे फुले असे समोर ठेव ना. सरबताच्या ग्लासचा ट्रे घेऊन येत लगेचच म्हणते की लेलो लेलो, गारेगार सरबत लेलो. आणि सिंधू ते सरबत सगळं आता काकूसमोर ठेवते. सिंधू लगेचच काकूला म्हणते की ए फडफड सरबत पी. तर काकू म्हणते की नकोय मला. सिंधू म्हणते की अगं फडफड पी, तुला गार वाटेल. काकू म्हणते की नकोय मला, मी तुला एकदा सांगितलंय ना. काकू म्हणते की मी नकोय तुला म्हटलं ना. तर सिंधू म्हणते की तू नाही नाही काय म्हणते, आपण एवढ्या प्रेमाने सरबत बनवलंय, तेव्हा आता पी ना, आपण खूप प्रेमाने बनवले तुझ्यासाठी सरबत. तर काकू म्हणते की मला तुझ्या हातचं पाणीसुद्धा प्यायचं नाही. सिंधू म्हणते की का? काकू म्हणते की तू त्या सरबतामध्ये काहीसुद्धा मिसळलेलं असू शकतं, कारण या घरातल्या प्रत्येक सदस्यावर तुझा राग आहे ना. काकू म्हणते की बदला घेण्यासाठी तू कुणाच्याही खाण्यात किंवा सरबतात काहीसुद्धा मिक्स करू शकते. तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही नाही, बाप्पाची शपथ, आपण यात काहीही मिक्स केलेलं नाहीये. तर काकू म्हणते की माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये. तेव्हा आता सरबताचा ग्लास हातात घेत राजश्रीकडे बघत सिंधू म्हणते की मदर्स तू सुद्धा घे. तर लगेचच राजश्री हात पुढे करत म्हणते की नकोय मला. तेव्हा आता सिंधूला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघते आणि सरबताचा ग्लास घेऊन राघवकडे येत म्हणते की पतिदेव, तुझा तरी आहे का आपल्यावर विश्वास? आपण देवा शपथ घेऊन सांगतो की यामध्ये आपण काहीच मिक्स केलेलं नाही. तेव्हा आता मधू राघवकडे बघत खुणावते की घेऊ नकोस. तर आता राजश्री आणि काकू सुद्धा राघवकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की डेकोरेशनच्या कामाला आपल्याला कोणी मदतीला घेतच नव्हतं, तेव्हा सगळ्यांसाठी आपण मेहनतीने एवढं सरबत बनवलंय. सिंधू म्हणते की यांना असं वाटतंय की यामध्ये आपण काहीतरी मिक्स केलं असेल, हे लोक आपल्याला घाबरतात, पण आपण असं काहीच केलेलं नाहीये पतिदेव. तर आता राघव हा सिंधूकडे बघतो. तेव्हा आता राघव सुद्धा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की कृष्णा, खरं सांगायचं झालं तर माझा सुद्धा तुझ्यावर. तर तेवढ्यात मधू पुन्हा नाही म्हणत असे राघवला खुणावते आणि राघव म्हणतो की माझा तुझ्यावर विश्वास नाहीये.
ते ऐकून आता सगळेजण खुश होतात आणि मधू हसू लागते. तेव्हा राघव पुन्हा म्हणतो की पण याचा अर्थ असा होत नाही की मी तुला घाबरतोय म्हणून, मी तुला घाबरत नाही. तर आता सिंधू म्हणते की नक्की? तर राघव म्हणतो की 100%. सिंधू म्हणते की मग हे सरबत घेऊन दाखव. तेव्हा राजश्री म्हणते की राघव सरबत पिऊ नकोस. तर सरबताचा ग्लास हातात घेत राघव म्हणतो की आई, तिने मला चॅलेंज केलंय आणि तिचं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करतोय. तेव्हा आता मधू म्हणते की राघव प्लीज ते सरबत घेऊ नकोस. मधूचे काही एक न ऐकता तो सरबताचा ग्लास समोर धरत राघव घटाघट तो सरबत पितो. तेव्हा ते बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता तोंडाला हात लावत ऋतुजा म्हणते की राघव अरे काय केलंयस तू? रेश्मा काकू सगळेजण आता राघवला म्हणतात की अरे काय केलंयस राघवा तू हे? तर राघवने घटाघट तो सगळा सरबताचा ग्लास पिलेला असतो आणि रिकामा ग्लास सिंधूच्या हातात दिलेला असतो. मधू म्हणते की ताबडतोब आता आपण डॉक्टरांना बोलावतो. तर लगेचच मधूला थांबवत राघव म्हणतो की मधू, डॉक्टरांना बोलवायची काहीच गरज नाही, आपल्याला काहीच झालेलं नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की बघितलं का, सरबतामध्ये मी काहीच मिक्स केलेलं नाही आणि उगाच आपल्यावरती डाऊट घेतलास, असे रागाने सिंधू आता मधूकडे बघत बोलते. त्यानंतर आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की पण पतिदेव मानलं बरं का तुला, या लोकांच्या मध्ये काहीच दम नाहीये, यांच्या तर फक्त तोंडातच बळ आहे, तुझ्यात तर खरी डेअरिंग आहे. तेव्हा आता राघवसुद्धा खुश झालेला असतो. सिंधू म्हणते की नुसती हे मचमच करतात, यांच्यामध्ये जर डेअरिंग असती ना तर आपण केलेलं सरबत यांनी घेतलं असतं. सिंधू म्हणते की हे लोक म्हणजे कसे तुला माहिती का पतिदेव, बडी बडी बाते आणि नुसते वडापाव खाते. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा आता ऋतुजाला राग येतो आणि ऋतुजा म्हणते की तू आमची खोडी काढतेस का? तेव्हा आता लगेचच ऋतुजा म्हणते की वहिनी, राजश्री वहिनी घ्या तुम्ही सगळेजण सरबत. तर आता सगळेजण पिण्यासाठी सरबताचे ग्लास उचलतात. तर ऋतुजा म्हणते की आम्हाला चॅलेंज करते का, बघ एका घोटात पिऊन दाखवते मी तुला. सिंधू म्हणते हो का? तर ऋतुजा म्हणते हो. तर आता सिंधू म्हणते की पी ना मग, कोंबडीसारखी त्याला टोच्या नको मारू, झटकून टाक आणि पी घटाघटा. ऋतुजा म्हणते की पिऊनच दाखवते तुला. आणि ऋतुजा सरबत पिऊ लागते. तर सिंधू म्हणते की असेल हिम्मत तर कळेल किंमत. आणि एकाच घोटात घटाघटा ऋतुजाने सरबत पिऊन सरबताचा ग्लास रिकामा केलेला असतो आणि तो ग्लास मोकळा आता सिंधूला दाखवत ऋतुजा म्हणते की हे बघ पिले मी घटाघटा आणि संपवला तो ग्लास. तेव्हा आता मधूने तर डोक्याला हातच लावलेला असतो. तर आता प्रेमाने सिंधू ही राघवकडे तर राघव सिंधूकडे बघतो आणि गालातल्या गालात हसतात. आणि आता सिंधू ही मधूकडे बघते आणि म्हणते की का ग सुंदरी, तुला नाही प्यायचं का सरबत? तेव्हा राग येऊन मधू ताड ताड पाय आपटत तेथून आतमध्ये निघून जाते. सिंधू म्हणते की अगं काय करते सुंदरी, आतमध्ये सरबत नाही ठेवलंय बरं का मी. त्यानंतर आता रागाने मधू निघून गेल्यानंतर ऋतुराज, रिषभ आणि राघव गणपती बाप्पा आणायला जातात. तर इकडे मधू आता औक्षणाचे ताट तयार करते आणि बाहेर घेऊन येते. तेव्हा आता लगेचच राजश्री म्हणते की केलं का गं मधू मधू ताट तयार? तेव्हा आता राजश्री म्हणते की कधीही हे लोक गणपती घेऊन येतील बरं का. तर तेवढ्यात गणपती बाप्पा मोरया असे म्हणत राघव, रिषभ, रत्नाकर गणपती बाप्पाचं घेऊन आगमन करतात. तर लगेचच मधू ही औक्षणाचे ताट घेऊन त्यांना सामोरे जाऊ लागते. पटकन आता राजश्री ही दरवाजात येऊन राघवच्या पायावर पाणी टाकते. तर गणपती बाप्पा मोरया असे म्हणत गणपती बाप्पाचा सगळेजण जयघोष करतात. प्रेमाने आता राजश्री राघवचे आणि गणपती बाप्पाचे औक्षण करते आणि आता राघवच्या पायावर पाणी टाकत दबंग स्टाईलने राजश्री आता राघवला आतमध्ये येण्यासाठी सांगते. तेवढ्यात आता राजश्री म्हणते की राणी, तू अगोदर औक्षण कर बरं. तर आता राणीसुद्धा औक्षण करावयास लागते. तर सिंधू आता हात जोडून गणपती बाप्पाचे मनोभावे दर्शन घेते. तर राघव सिंधूकडे बघतो. तेवढ्यात आता ऋतुजा ही समोर येते. तर आता मधू ही गणपती बाप्पाचं औक्षण करायला जाऊ लागतेच. तेवढ्यात ऋतुजा मधूला थांबवत म्हणते की थांब, हा मान फक्त रत्नपारख्यांच्या सुनेलाच आहे, बरोबर आहे ना वहिनी? तर आता काकू म्हणते की बरोबर आहे आणि रेश्मा तू औक्षण कर. तेव्हा आता मधूला खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात आता रेश्मा म्हणते की हो वहिनी साहेब, मी करते. तर तेवढ्यात रिषभ रेश्माला थांबवत म्हणतो की थांब रेश्मा, बाप्पाचं औक्षण कृष्णा वहिनी करेन. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ऋतुजाला राग येतो आणि ऋतुजा म्हणते की का? तर राजश्री म्हणते की शक्य नाही. तेव्हा रिषभ म्हणतो की का? कृष्णा वहिनी तर रत्नपारख्यांची मोठी सून आहे. तेव्हा आता काकू म्हणते की पण आम्ही कुणीच तिला आमची सून मानत नाहीये. राघव म्हणतो की काकू, तशी मीही तिला माझी बायको मानत नाही. तेव्हा मधू खुश होते. तर आता राघव म्हणतो की पण कायद्याने आणि नात्याने ती सून आहे. काकू म्हणते की राघव, तू सुद्धा आता हिची बाजू घेऊन आमची अशी भांडणार आहेस का? तेव्हा आता राघव म्हणतो की काकू, मी कुणाचीही बाजू घेत नाहीये, पण तूच म्हणतेस ना काही जरी झालं ना तरी आपल्या घराची परंपरा जपली गेली पाहिजे आणि तेच मी करतो असे राघव काकूला सांगतो. राघव म्हणतो की मीही तेच म्हणतो, आजच्या दिवशी तिला तिचा मान मिळायला हवा. तर सिंधू खुश झालेली असते. तेव्हा आता काकू म्हणते की राघव, हे अति होतंय बरं का. तर ऋतुराज म्हणतो की वहिनी, तू बरोबर बोलतेस, पण मी दादाला शब्द दिलाय सणासुदीच्या दिवशी वाद होणार नाहीत म्हणून. ऋतुराज म्हणतो की तेव्हा कृष्णाला आपण हा मान देऊ आणि घरातले रीतिरिवाज जपण्यासाठी आपण कृष्णाला औक्षण करायचं सांगू आणि त्यासाठी आपल्याला कृष्णाला मान द्यायलाच हवा असे ऋतुराज सगळ्यांना सांगतो. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की कृष्णा ये. तर आता डोक्यावरती ओढणी घेत कृष्णा ही गणपती बाप्पासमोर येते आणि प्रेमाने गणपती बाप्पाचे औक्षण करते आणि राघवला गंध लावते. आणि औक्षण होताच आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत सगळेजण पुन्हा गणपती बाप्पाचा जयघोष करतात. आणि आता इकडे सिंधू ही तिच्या बेडरूममध्ये येते. आता सिंधूला खूप वाईट वाटलेलं असतं. तर इकडे खुश होऊन राघव बेडरूममध्ये येत सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की फायनली सिंधूला या घरात रत्नपारख्यांचा मान मिळाला, पण बऱ्याच दिवसापासून मी बघतोय की सिंधू काहीतरी हरवली असे वागते आणि मला वेगळी सिंधू बघायला मिळू राहिली, तेव्हा एवढा बदल कसा काय झाला असे राघव सिंधूला विचारतो. तेव्हा सिंधूच्या डोळ्यात आलेलं पाणी बघून राघव हा सिंधूला खाली बसवतो आणि म्हणतो की काय झालं सिंधू, मला सांगशील का? तेव्हा आता सिंधू म्हणते की मी सावीला औषध देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेले होते. सिंधू म्हणते की बडबडी आणि सतत बोलणारी सावी आपली कशी शांत पडून आहे. सिंधू म्हणते की तिचा चेहरा बघितलाय का, किती कोमेजून गेलाय. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, तू स्वतः सावीला औषध देतेस ना? सिंधू म्हणते की देते, पण अजूनही सावी हा औषधाला हवे तसा रिस्पॉन्स देत नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की तू काही काळजी करू नकोस सिंधू, आपली सावी लवकरच औषधाला रिस्पॉन्स सुद्धा देईल आणि बरी सुद्धा होईल. राग येऊन सिंधू म्हणते की ज्या लोकांनी तिला एवढा त्रास दिला ना त्या लोकांना मी सोडणार नाही आणि त्याचा मी बदला घेणार आहे. राघव म्हणतो की पेशन्स ठेव सिंधू, लवकरच आपली सावी बरी होईल. तेव्हा आता सिंधू लगेच राघवला म्हणते की किती दिवसांनी मला सावीच्या तोंडातून आई अशी हाक मारायची ऐकायची राघव. सिंधू म्हणते की आज ती माझ्या समोर आहे तरी माझ्याकडे डोळे उघडून बघत नाही आणि माझ्याशी काही बोलतही नाही. सिंधू म्हणते की याचा मला खूप त्रास होतोय. तर राघव म्हणतो की सिंधू, तू त्रास करून घेऊ नकोस, आपली सावी लवकर बरीही होईल आणि स्वतःहून ती तुला आई अशी हाक सुद्धा मारेल. तू आता एकटी नाहीयेस, मी तुझ्या सोबत असल्याचे राघव सिंधूला बोलतो. असे म्हणत आता राघव हा त्याचा हात सिंधूच्या हातात देत आता सिंधूला धीर देतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी राजश्री आणि मधू गणपती बाप्पासाठी आता प्रसाद तयार करू लागतात. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि म्हणते की ए मदर, काय करताय तुम्ही, आपण तुला हेल्पिंग करू का? राजश्री म्हणते की काहीही गरज नाहीये. सिंधू म्हणते का? तर राजश्री म्हणते की गुन्हेगाराचा हातचा प्रसाद गणपती बाप्पा खातच नाहीये. मधू म्हणते की आई, बाप्पाचं औक्षण देखील हिच्या हातून व्हायला नको होतं. तर राजश्री म्हणते की राणी, तू अगदी बरोबर बोललीस. राजश्री म्हणते की बरोबर आहे, हिने बाप्पाचं पूर्ण पावित्र्यच घालून टाकलं. तेव्हा आता राजश्री सिंधूला बजावून सांगते की इथून पुढे बाप्पाचं आता सगळं विसर्जन होईपर्यंत तू कोणत्याही कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा नाहीस, कळलं का तुला, असे राजश्री कृष्णाला बोलते. राजश्री म्हणते की तुझ्यामुळे माझ्या घरात कसलाही वाद नको, हे कळलं का तुला, आलं का तुझ्या लक्षात? राजश्री कृष्णाला म्हणते की चल निघ इथून, ऐकलं नाहीयेस का तू? तर कृष्णाचा सुद्धा आता नाविलाज झालेला असतो. आणि आता लगेचच राग येऊन राजश्री म्हणते की कळत नाही का तुला, निघ इथून. तर आता सिंधू ही दरवाजाच्या बाहेर निघून येते. तेव्हा आता मधू आणि राजश्री सिंधूकडे तिरप्या डोळ्यांनी बघतात.
त्यानंतर आता सिंधू गणपती बाप्पाकडे आता बघत म्हणते की गणपती बाप्पा, दरवर्षी तुझा पहिल्या दिवशीचा नैवेद्य मी बनवत होते. दरवर्षी तू मला तुझी सेवा करण्याची संधी दिली बाप्पा, पण यावर्षी सुद्धा पहिल्या दिवशी मला तुझ्यासाठी नैवेद्य बनवायचा आहे. सिंधू गणपती बाप्पाकडे बघत म्हणते की यावर्षी सुद्धा मला पहिल्या दिवशी तुझा प्रसाद बनवण्याची संधी तू मला देशील ना? आईने मला प्रसाद बनवण्यासाठी नकार दिला आहे. सिंधू म्हणते की पण बाप्पा, माझी भक्ती जर खरी असेल तर नेहमीप्रमाणे मीच बनवलेला नैवेद्य तुला दाखवला जाईल. त्यानंतर आता सिंधू एक आयडिया करते आणि प्रसाद बनवण्याचे सगळे सामान, पीठ वगैरे तिच्या बेडरूममध्ये घेऊन येते आणि तिच्या बेडरूममध्ये सिंधू आता गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवू लागते. आणि आता इकडे प्रेमाने सिंधूने गणपती बाप्पासाठी एकदम सुंदर असे मोदक तयार केलेले असतात. त्या मोदकांकडे बघत सिंधू खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता सिंधू ही आता लहान मुलांचं खेळणं घेऊन आता सावीकडे येते आणि सावीला शुद्धीवर आणण्याचा आणि उठवण्याचा प्रयत्न करू लागते. सिंधू म्हणते की अगं सावी, उठ ना गं, तू उठावीस, तू माझ्याशी बोलावंस असं मला वाटतं. आणि तेवढ्यात आता मधू तिथे येते आणि मधू सिंधूला म्हणते की तू सावीला उठवण्याचा प्रयत्न करतेस, पण सावीने जर कधी डोळेच उघडले नाही तर? तेव्हा आता लगेचच सिंधूला राग येतो आणि सिंधू आता मधूचे मानेवरती हात धरून मधूचे मुंडके दाबत म्हणते की तर कुणाचे डोळे कधी बंद होतील ना ते सांगता येणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की माझ्या मुलीवरती जर तू वाईट नजर ठेवली ना तर तुझे मी डोळे काढून घेईल, असे रागाने आता सिंधू ही आता मधूला बोलते. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता मधूचे मुंडके आता सिंधूने दाबलेले असते आणि आता सिंधूच्या रूपात मधूला दुर्गावतार दिसलेला असतो आणि सावीवरचे एका आईचे प्रेम आता मधूसमोर आलेले असते. तेव्हा आता सावीच्या वाटे जाणाऱ्या मधूला सिंधू कोणती भयानक शिक्षा करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.